नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
गेल्या अनेक दिवसांपासून बंद असलेल्या मलिकवाड माळावरील लाखो रुपयांच्या शर्यती खासदार अण्णासाहेब जोल्ले, माजी मंत्री आणि निपाणीचे आमदार शशिकला जोल्ले यांच्या नेतृत्वाखाली जोल्ले ग्रुपकडून पुन्हा एकदा अनुभवायला मिळणार आहे. एकसंबा इथल्या ग्रामदैवत बिरदेव यात्रेनिमित्त रविवारी छत्तीस लाखांवर रोख रकमेच्या शर्यती पार पडणार. अकरा जानेवारी रोजी रविवारी सकाळी आयोजित जनरल बैलगाडी शर्यतीसाठी अकरा लाख रुपये प्रथम, पाच लाख रुपये द्वितीय, तीन लाख रुपये तृतीय, दोन लाख रुपये चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस आयोजित करण्यात आले. कर्नाटक मर्यादित बैलगाडी शर्यतीसाठी पाच लाख रुपये, तीन लाख रुपये, दोन लाख रुपये आणि एक लाख रुपये अशा प्रथम ते चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस वितरण करण्यात येणार आहे. जनरल घोडागाडी शर्यतीसाठी एक लाख पंच्याहत्तर हजार, पन्नास हजार, पंचवीस हजार रुपयांचे प्रथम ते चतुर्थ, तर कर्नाटक मर्यादित एक लाख पंच्याहत्तर हजार, पन्नास हजार आणि पंचवीस हजार रुपयांचं बक्षीस वितरित करण्यात येणार आहे. या शर्यतीसाठी बिरेश्वर मुख्य कार्यालयामध्ये नाव नोंदणी करण्याचं आवाहन करण्यात आलंय. अधिक माहितीसाठी नव्याण्णव सोळा एकतीस चौतीस त्रेचाळीस आणि अठ्ठ्याण्णव चव्वेचाळीस सहासष्ट तीस शून्य शून्य या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय. विना लाठीकाठी भव्य शर्यतीसाठी मलिकवाडच्या सुप्रसिद्ध शर्यत मैदानावर जय्यत तयारीला सुरुवात करण्यात आली. नुकतंच एकसंबा इथल्या शंकर रत्नाप्पा बाकळे यांच्या हस्ते मैदान तयारी कामाचा शुभारंभ करण्यात आला. शर्यतीनिमित्त विविध राज्यातील दिग्गज नेते मंडळी उपस्थित राहतील. या अनुषंगानं विविध बाबी लक्षात घेऊन जय्यत तयारी करण्यात येत आहे. एसबी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಅಣ್ಣಾಸಾಬ್ ಜೊಲ್ಲೆಜಿಯವರ ಆದೇಶಾನುಸಾರ ವಿಶಾಳಿ ಹಾಗೂ ಬೀರೇಶ್ವರಿ ಯಾತ್ರಾ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಹನ್ನೊಂದನೇ ಹನ್ನೊಂದು ಎರಡು ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತ್ನಾಲ್ಕರಂದು ಹನ್ನೊಂದು ಲಕ್ಷದ ಬಹುಮಾನ ಘೋಷಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದರ ಪ್ರಕಾರ ತಯಾರಿ ಅತಿ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ಅತಿ ಜೋರಾಗಿ ನಡೆಯುತ್ತಿದೆ. ಮಲಿಕ್ವಾಡ್ ಮೈದಾನ್ ಫೇಮಸ್ ಆಗಿರುವ ಈ ಜಾಗ ಈ ಜಾಗ ಹೊಸ ಜಾಗದಿಂದ ಸುಮಾರು ನಾಲ್ಕೈದು ದಿವಸಗಳ ಕಾಲ ಎರಡರಿಂದ ಎರಡು ಜೆ ಸಿ ಬಿಗಳು ನಿರಂತರವಾಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡುತ್ತಿದ್ದಾವೆ. ಇದರಿಂದ ಆಗುವ ಆಗುವ ಷರತಿಯ ಷರತ್ತಿನ ಎಲ್ಲ ಉತ್ಸಾಹ ಪ್ರೇಮಿಗಳು ಹನ್ನೊಂದನೇ ತಾರೀಕು ಬಂದು ತಮ್ಮ ಉಪಸ್ಥಿತಿಯನ್ನು ತೋರಿಸಬೇಕೆಂದು ಕೇಳಿಕೊಳ್ಳುತ್ತೇನೆ. ಪ್ರಕಾರ ಈ ಷರತ್ತಿನ ಗ್ರೌಂಡ್ ಇಲ್ಲಿಂದ ಪ್ರಾರಂಭವಾಗಿ ಇಲ್ಲಿಂದ ನೇಜ್ ಕಾರ್ನರ್ವರೆಗೆ ಸುಮಾರು ನಾಲ್ಕು ಕಿಲೋಮೀಟರ್ವರೆಗೆ ಅಂತರವಿರುತ್ತದೆ. ಹೋಗುವ ನಾಲ್ಕು ಕಿಲೋಮೀಟರ್ ಹಾಗೂ ಬರುವ ನಾಲ್ಕು ಕಿಲೋಮೀಟರ್. ಸುಮಾರು ಇವತ್ತು ನೋಂದಣಿಯ ಪ್ರಕಾರ ಜನರಲ್ ಘಟ್ಟದಲ್ಲಿ ಒಂದು ಏಳು ಗಾಡಿಗಳು ನೋಂದ ನೋಂದಾಯ ನೋಂದ ನೋಂದಾಯಿಸಿದ್ದಾರೆ. ಮತ್ತು ಕುದುರೆ ಕರ್ನಾಟಕ ಮರ್ಯಾದಿತರಲ್ಲಿ ಸುಮಾರು ಎಂಟು ಎಂಟಲ್ರಿ ಹಾಂ ಎಂಟರಿಂದ ಒಂಬತ್ತು ಗಾಡಿಗಳು ಇವತ್ತು ತಮ್ಮ ಪ್ರವೇಶ ಫೀ ತುಂಬಿ ಗಾಡಿ ನೋಂದಾಯಿಸಿದ್ದಾರೆ. ಕುದುರೆ ಗಾಡಿ ಷರತ್ತಿನಲ್ಲಿ ಕೂಡ ಐದರಿಂದ ಜನರಲ್ನಲ್ಲಿ ಏಳು ಗಾಡಿಗಳು ಹಾಗೂ ಕರ್ನಾಟಕ ಮರ್ಯಾದೆಯಲ್ಲಿ ಆರು ಗಾಡಿಗಳು ನೋಂದಾಯಿತವಾಗಿದ್ದಾವೆ. ಇದೇ ಪ್ರಕಾರ ಇನ್ನೂ ನೋಂದಾಯನ ಚಾಲೂ ಇದೆ. ಷರತ್ತಿನ ಪ್ರೇಮಿಗಳು ತಮ್ಮ ಗಾಡಿಗಳನ್ನು ನೋಂದಾಯಿತ ಮಾಡಿ ಪ್ರವೇಶ ಫೀ ತುಂಬಿ ಈ ಒಂದು ಷರತ್ತಿಗೆ ಅತಿ ದೊಡ್ಡ ಇದರಿಂದ ಚಾಲನೆ ಕೂಡ ನೀಡಬೇಕೆಂದು ಕೇಳ್ಕೊಳ್ತೀವಿ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.